गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही शिकवणार नाहीये. या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी गप्पा मारणार आहे. एक साधारण 7 ते 10 मिनिटांमध्ये आपण पेपर फर्स्टमध्ये जो स्कॉलरशिपचा परीक्षेचा पेपर 1 असतो त्याच्यावरती चर्चा करणार आहोत. म्हणजे काय, स्कॉलरशिप परीक्षेला जाताना अजून परीक्षेला साधारण 8 ते 9 दिवस आहेत, कालावधी आहे 8 ते 9 दिवस. या 8 ते 9 दिवसामध्ये परीक्षेला जाता जाता तुम्ही काय केलं पाहिजे, कशासाठी केलं पाहिजे ते मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्याला इथं 25 मार्कांचे प्रश्न असतात आणि इथं 50 मार्कांचे प्रश्न असतात. म्हणजे काय, इथं 100 मार्कांचे प्रश्न, ह्याला 2 आणि इथं असतात 50 मार्कांचे प्रश्न. ठीक आहे, 150 मार्कांचा आपला पेपर आहे. ओके, या पेपरमध्ये तुम्ही आता या 8 ते 10 दिवसात काय करणार ह्याच्यावरती मी बोलणार आहे. बघा, परीक्षेच्या पहिल्या 25 प्रश्नांमध्ये या भाषेच्या तुम्हाला साधारण पहिले 5 प्रश्न जे आहेत ते उतारा कविता यावर आधारित असतात. यात फारशी अडचण येत नाही, तुमचं आकलन व्यवस्थित असेल तर अडचण येत नाही. म्हणजे यात तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवत असाल आपण ज्या नियमित देत आहोत त्या, तर तुम्हाला अडचण वाटणार नाही. ओके, मग आता पुढच्या 20 प्रश्नांबद्दल मी बोलणार आहे. पहिल्या 5 प्रश्नांचा आपण तो मुद्दा पुन्हा घेऊ. पुढच्या 20 प्रश्नांमध्ये तुम्हाला व्याकरणावरती प्रश्न असतील, व्याकरण आणि शब्दसंपत्ती. ठीक आहे, या दोन घटकांवरती इथं प्रश्न आहेत तुम्हाला. व्याकरणासाठी तुम्ही उद्देश, विधेय, क्रियापद, नाम आणि विशेषण या बाबतीत या 8 दिवसांमध्ये 1 किंवा 2 दिवसामध्ये त्याच्यावर रिव्हिजन करा. एखादा दुसरा जो व्याकरणाचा व्हिडिओ असेल समग्र तो बघून घ्या, किंवा तुमच्याकडे गाईड असेल नवनीतचं तर त्या गाईडमध्ये साधारणपणे उतारा, वाचन, कविता याच्यावरती सराव न करता या प्रश्नांवरती आता फारसं न जाता या 20 प्रश्नांसाठी एकदा वाचन करा व्याकरणातील महत्त्वाच्या नियमांचं, आणि प्रश्नपत्रिका सोडवताना अडचण आलीच तर ते परत रिवाइज करा. ठीक आहे, त्यानंतर व्याकरणाचं एकदा तुम्ही रिव्हिजन करणार आहात, पण शब्द संपत्तीचा जो घटक आहे यामध्ये तुम्ही समानार्थी शब्द हे वाचायलाच हवेत, विरुद्धार्थी शब्द हे वाचायलाच हवेत, आणि म्हणी व वाक्यप्रचार, म्हणी व वाक्प्रचार या एकदा हे 4 प्रकार जे आहेत ना, हे 4 प्रकार तुम्ही नक्की चाळा. मी तुम्हाला असं सुचवेल, कारण समानार्थी शब्दामध्ये भरपूर व्हरायटी आहे, ती तुमच्या एकदा किंवा दोनदा नजरेतून गेली पाहिजे. या 8 ते 10 दिवसामध्ये भाषेमध्ये तुम्ही समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, म्हणी आणि वाक्यप्रचार नक्की वाचाल. ओके, या 25 मार्कांमध्ये उतार्यामध्ये सुद्धा तुम्हाला म्हणी आणि विरुद्धार्थी शब्द, वाक्यप्रचार येतात परत.
संवादात येत नाही, कवितेमध्ये येत नाही, पण कवितेत समानार्थी शब्द येतात. म्हणजे शब्द संपत्ती तुम्ही चाळायला हवी. हा जो घटक आहे हा पुन्हा एकदा रिवाईज करायला हवा. आपण शब्द संपत्तीच्या कंप्लीट 2 रिव्हिजन दिलेले आहेत, कंप्लीट रिव्हिजन परत बघा. जर वाचायचा कंटाळा आला तर व्हिडिओ लावून तुम्ही हेडफोन लावून ऐकू शकता, त्यातही बरेचसे शब्द तुमच्या कानावरून जातील. ठीक आहे, अन्यथा नवनीतच्या गाईडमध्ये पुन्हा एकदा रिव्हिजन करा, जे गाईड तुमच्याकडे असेल कोणत्या प्रकाशनाचं. समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, म्हणी आणि वाक्यप्रचार. ठीक आहे, भाषेबद्दल मी आता बोललो. समजा या प्लस 25 मध्ये महत्वाचा मुद्दा असा आहे, भाषेमध्ये तुम्हाला जो वेळ वाचणार आहे, भाषेचा इथं जो वेळ वाचणार आहे, आपल्याकडे जर आपण समजा असं धरलं 2 तासाची वेळ आहे, पेपरमध्ये 2 तास वेळ आहे तुम्हाला. ठीक आहे, 2 तासात या 25 मार्कांना फारसा वेळ न लावता उतारा दोनदा वाचून घ्या, त्यानंतर त्याचे प्रश्न वाचा आणि परत संलग्न उत्तर शोधून लिहा. शब्द संपत्ती आणि ती व्यवस्थित वाचल्याने तुम्हाला अडचण राहणार नाही. आता आपण गणितावर बोलणार आहोत. यात मला सांगण्यासारखं तुम्हाला भरपूर आहे. म्हणजे काय, मी तुम्हाला या सूचना करणार नाही की परीक्षेला जाताना हॉल तिकीट घेऊन जा, त्यानंतर ओळखपत्र घेऊन जा. या सूचना मी डिस्क्रिप्शनमध्ये खाली दिलेल्या आहेत, त्या तुम्ही वाचून घ्या. ठीक आहे, अभ्यास काय करायचा ते सांगणार आहे. इथं जे 50 प्रश्न आहेत, पहिले 50 प्रश्न गणितामध्ये तुम्हाला पहिल्या 50 प्रश्नांमध्ये साधारणपणे पहिले 7 प्रश्न असतात संख्यांवर. संख्या या विभागावरती 7 प्रश्न असतात. किती प्रश्न असतात संख्या या विभागावर 50 पैकी? मग यात तुमच्या रोमन अंक आहेत, आंतरराष्ट्रीय अंक आहेत, व्यवहारी नावं आहेत, त्यानंतर तुमच्या संख्यांसोबत अंकांची दर्शनी किंमत आहे, 1 ते 100च्या संख्यांवरचे प्रश्न आहेत, मूळ संख्या, त्रिकोणी संख्या, विषम संख्या. जर ह्या सगळ्या मोजल्या तर 7 ते 10 प्रश्नांपर्यंत याची मजल जाते. 50 पैकी तुमचे 10 प्रश्न जर आपण धरले संख्या या विभागावर, इथं सुद्धा सराव झालेला असेल तर तुमचा वेळ वाचतो. मी शब्द वापरलाय वेळ वाचतो का? ज्या विद्यार्थ्याला समजा ही संख्या अशी लिहिली 8,89,989, मी संख्या काय लिहिली 8,89,989, ही संख्या लिहिता व वाचता येते चटकन, त्याला या 10 संख्यांच्या प्रश्नांमध्ये वेळ लागत नाही, वेळ वाचतो. ठीक आहे, पहिल्या 10 प्रश्नांमध्ये वाचलेला वेळ तुम्हाला पुढे मदत करणार आहे. जर तुम्ही आतापर्यंत प्रश्नपत्रिका तुमच्या किमान 30 ते 40 झाल्या असतील तर मग तुम्हाला अडचण येणार नाही. 2 तासात तुमचा पेपर आरामशीर कव्हर होईल आणि तुम्ही शेवटच्या 10 मिनिटात अगदी रिलॅक्स असाल. ठीक आहे, मला काय सांगायचं लक्षात घ्या, म्हणजे या 2 तासात तुम्ही पेपर लिहून कव्हर कराल सोडून. आता आपण पहिल्या 10 प्रश्नांवर बोलत आहोत. जर एखाद्या विद्यार्थ्याचा वेळ वाचत नसेल, तर त्याने भाषेची शब्दसंपत्ती आणि ती वाचली की त्याला तिथनं वेळ मिळेल. गणितामधले पहिले 10 प्रश्न त्याने सोडवले की त्याला तिथे वेळ मिळेल, बरोबर. म्हणजे या प्रश्नात तुमचा वेळ जाणार नाही. ओके, इथं वेळ जाणार नाही. ठीक आहे, आपण लक्षात घेतलं पहिल्या 10 प्रश्नांमध्ये संख्याज्ञान आहे. इथं तुमचं संख्याज्ञानामध्ये झालेला वाचलेला वेळ आता तुम्हाला गरजेचा आहे. कुठे बघा, महत्वाच्या मुद्द्यावर आपण येत आहोत. संख्याज्ञानामध्ये वाचलेला पहिल्या 10 प्रश्नांचा वेळ आहे तुमचा. यानंतरच्या पुढील साधारण 10 प्रश्नांवरती यामध्ये तुम्हाला संख्यांवरील क्रिया करायच्या आहेत. ठीक आहे, संख्यांवरील क्रिया. मग यात साधारण 10 प्रश्न आहेत, म्हणजे उघड उघड 6 प्रश्न सरळ सरळ क्रिया दिलेल्या असतात, पण नंतरच्या 4 प्रश्नांमध्ये या 6 पैकी तुम्हाला शाब्दिक उदाहरणं दिलेली असतात, थोडीशी गुंतागुंतीची असतात, तिथं तुमचा वेळ जातो. म्हणजे आपण गणिताच्या पहिल्या 50 पैकी 10 आणि 10 प्रश्नांबद्दल बोललो. इथून पुढच्या 10 प्रश्नांमध्ये या 20च प्रश्नात तुमचा वेळ लागणार आहे. मधले जे 20 प्रश्न आहेत ते आहेत संख्यांवरील क्रिया आणि पुढचे 10 हे प्रश्न हे आहेत संख्यांवरील क्रिया आणि त्यानंतरचे 10 प्रश्न आहेत अपूर्णांक आणि त्याच्या संदर्भात. ठीक आहे, अपूर्णांकावरील भाग. इथं या दोन प्रश्नांमध्ये सर्वात जास्त वेळ विद्यार्थ्यांना लागतो. ओके, संख्येवरील क्रिया करण्यात आणि अपूर्णांकावरील क्रिया करण्यात. मग इथेच तुम्हाला वेळ लागत असेल, जर तुम्ही प्रश्नपत्रिका वेळेत सोडवत असाल तर तुम्हाला अडचणच नाही, पण जर इथे वेळ लागत असेल, वेळ कमी पडत असेल तर माझा पुढचे शब्द लक्षात घ्या नीट काय करायचे. पुढचे जे आपले 10 आणि 10 प्रश्न आहेत शेवटच्या टप्प्यातले, हे तुमचे ह्याच्यामध्ये तुमचं गणित, याच्यात तुमचं मापन, व्यावहारिक गणित आणि भूमिती आहे. इथं तुम्हाला भूमिती, इथं मापन, व्यावहारिक गणित आहे. ठीक आहे, या दोन टप्प्यामध्ये भूमितीचे प्रश्न आणि व्यावहारिक गणिताचे प्रश्न तुम्ही उलटे घ्या, जर सराव वेळ वाचत नसेल तर, आणि तुमचा कव्हर होत असेल तर तुम्ही सरळ जाऊ शकता, काय अडचण नाही. पहिल्या प्रश्नापासून तुम्ही जर वेळेत सराव होत असेल तर. पण जर तुम्हाला वेळ वाचवायचा असेल तर मधले पहिले 10 प्रश्न, नंतरचे 10 प्रश्न इथे रेंगाळ, इथलं हाय अपूर्णांकामध्ये इथं वेळ घालवण्यापेक्षा हे दोन झाल्यानंतर तुम्ही खालचे भूमिती आणि व्यावहारिक गणिताचे प्रश्न सोडवा. बघा मी काय म्हटलंय, भाषेचे 25 प्रश्न झाले, नंतरचे संख्याज्ञानाचे 10 झाले, त्यानंतर संख्यांवरील क्रियाचे 10 झाले, आता आपण खालचे घेतलेले आहेत. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही इथं 30 आणि हे तुमचे 25 किती झाले, 55 प्रश्न तुम्ही सोडवलेले आहात. 55 प्रश्न म्हणजे तुमचे 110 गुण होतात.
ओके, 110 इकडं आणि 110 तिकडं, एवढेच धरा सुरुवातीला. पुढचे कसे होतील ते मी सांगतो, पण पहिल्या पेपरमध्ये 110, दुसऱ्या पेपरमध्ये 110, एवढे 55 55 प्रश्न जरी अगदी शांतपणे सोडवले, ठीक आहे, तरी तुमच्याकडे हातचे 20 प्रश्न अजून राहिलेले आहेत मधले, त्यावर आपण बोलत आहोत. या प्रश्नांमध्ये तुम्ही मागच्या वर्षीचं अहमदनगर जिल्ह्याचं जे मेरिट होतं स्कॉलरशिपचं ते होतं 212, 210 आणि 212 वाला विद्यार्थी हा जिल्ह्याच्या गुणवत्ता यादीला लागला होता. ओके, मग अगदी शांतपणे सोडवणारा विद्यार्थी सुद्धा 220 पुढे गुण घेऊ शकतो. फक्त एकच आहे, त्याने सगळा अभ्यास केलेला हवा, त्याने सगळ्या क्रिया त्याला येत असाव्यात. आता पुढच्या दोन ह्याच्याबद्दल मी बोलत आहे. पुढचे 20 प्रश्न, 20 प्रश्न म्हणजे 40 गुण, बरोबर. मधल्या दशमान परिमाण आणि मापनाच्या उदाहरणांमध्ये मापन आणि तिथंच दिनदर्शिका, कालमापन, नाणी, नोटा हे जे घटक आहेत या सगळ्यांची सरमिसळ आहे. इथं एक सरमिसळ आहे प्रश्नांची. या 20 प्रश्नांना छान वेळ द्या, वाचलेला वेळ द्या आणि इथले उत्तर काढा. इथं जर तुम्ही साधारण या 20 पैकी 10 प्रश्न बरोबर आले तर इथले गुण तुम्ही आरामशीर 250 गुणांपर्यंत जाऊ शकता. आता आपण गुणांचा मुद्दा बाजूला ठेवू, प्रश्नपत्रिका पहिल्यापासून लक्षात घेऊ. भाषेची जी पहिली प्रश्नपत्रिका होती, मी आधी बोलत होतो, 25 मध्ये पहिले 5 प्रश्न पॅरेग्राफ, कविता आणि संवाद यावर आधारित आहेत, बरोबर. तिथं तुम्ही वेळ वाचवाल, परत वाचाल, शांतपणे सोडवाल, नक्कीच त्यातही जाणार नाही. शब्द संपत्ती तुम्ही वाचायला हवीच. पुढच्या आठवडाभरामध्ये रोजच्या ह्याच्यामध्ये तुमचे समानार्थी शब्द होतील, विरुद्धार्थी शब्द होतील, म्हणी होतील, वाक्यप्रचार होतील. बाकी जोड शब्द, घरदर्शक, पिल्लूदर्शक हे काही बाकीचे छोटे मोठे आहेत, हे सगळे वाचून घ्या. एकदा एक एक रिव्हिजन भाषेला द्या, ठीक आहे. मग यानंतरच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी बुद्धिमत्ता आणि इंग्लिश बद्दल बोलणार आहे. आज आपण फक्त पेपर 1 बद्दल बोललो. गणितामधला पहिला टप्पा आहे तुमचा संख्याज्ञानाचा, नंतरचा आहे संख्यांवरील क्रियाचा, याचा सराव असू द्या, ठीक आहे. त्यानंतर तिसऱ्या टप्प्यामध्ये आणि चौथ्या टप्प्यासाठी लागणारे सूत्र, मुद्द्यावरती आलोय. सूत्रांची आपण या आठवड्यात कंप्लीट रिव्हिजन केलेली आहे. सगळे सूत्र आपण गणित आणि बुद्धिमत्तेचे आणि अपूर्णांकाचे घेतलेत, त्याचे चांगले चांगले उदाहरण घेतलेत. त्या व्हिडिओची सूत्रांची लिंक मी या डिस्क्रिप्शनच्या खाली दिलेली आहे, तिच्यावरती जा किंवा चॅनलवर जाऊन सूत्रांची रिव्हिजन आहे ते भाग व्यवस्थित बघा. भाषेच्या बाबतीत समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द आणि म्हणी ह्याच्यासाठी कंप्लीट रिव्हिजन दिली, ती ऐका. हेडफोन लावून ऐकलं तरी फायदा होईल. ओके, 8-10 दिवसात जेवढा कव्हर कराल तेवढ्या शेवटच्या टप्प्यात तुम्हाला गुणांमध्ये प्लस, तुमची प्लस प्लस झाले दिसेल, अधिक वाढलेले दिसतील गुण तुमचे, ठीक आहे.
मग आता परीक्षेच्या शेवटच्या दिवसांमध्ये स्वतःला एक आत्मविश्वास द्यायला हवा की मी भरपूर अभ्यास केलेला आहे, मला येणारा प्रत्येक प्रश्न मी आनंदाने सोडवतो, मी त्याच्यावरती इंटरेस्ट घेतो, त्याच्यामध्ये मला येणाऱ्या प्रश्नांमध्ये कुठलीही भीती मला वाटत नाही किंवा माझ्यावरती कोणतंही दडपण नाही. ठीक आहे, उलट परीक्षा मी छान आव्हान म्हणून घेणार आहे, याचं मला छान आव्हान वाटतं आणि मला गुणांची काळजी नाही, मी फक्त प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. काय, बुद्धीला छान तयार करा, मनाला तयार करा. तुमची तयारी झालेली आहे, तुम्ही आजवर जर नियमित क्लास केलाय, नियमित तुमचे मार्गदर्शक असतील, शिक्षक असतील, मुख्याध्यापक असतील, तुम्हाला ऑनलाईन कोचिंग करणारे असतील किंवा सांगणारे असतील किंवा माझ्यासारखाही एखादा शिक्षक मित्र तुम्हाला भेटलेला असेल, याच्याकडनं तुम्हाला मिळालेल्या माहितीचा, ज्ञानाचा संचय तुमच्याकडे झालेला आहे, सूत्रांचा झालेला आहे, याचा तुम्हाला आज उपयोग होईलच. एखादा दुसरा प्रश्न कमी पडला, अडचण आली, काळजी करू नका, त्याला तसाच सोडा, पुढे जा. थोड्या वेळानंतर निवांत झाला तर परत त्याच्याकडे वळून बघा. संख्या मालिकांच्या प्रश्नांवर मी परत एकदा भर देणार आहे, आपण पुन्हा घेऊ. संख्या मालिका ही आपली वेळ खाते, संख्या मालिका आणि त्याचे प्रश्न वेळ खातात. आपण त्याच्यावरती यानंतर या व्हिडिओ नंतरही मी 2-3 व्हिडिओ करणार आहे. तुमचे अवघड प्रश्न असले तर मला टाका, मी त्यातला अवघड प्रश्न सोडून देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आधीच्याही प्रश्नपत्रिकांमध्ये केलाय. इथून नंतर 1-2 भाग मी तुमचे प्रश्न नावाने सुद्धा करणार आहे, तुमचे प्रश्न, ठीक आहे, ज्यात मला आजवर काही मुलांनी टाकलेले अवघड प्रश्न मी सोडून देईन. हे मी कशासाठी सांगतोय, याची तुम्हाला गरज आहे अशातला भाग नाही, पण एखादा अवघड प्रश्न आला तर तिथं बसून वेळ घालू नका विद्यार्थी मित्रांनो. पुढे शांतपणे सोडवा आणि नंतर थोड्या वेळाने परत त्याच्याकडे या. फ्रेश झालेला असाल तर अडचण येणार नाही. आपण वर्षभर अभ्यास केलेला आहे, बिनधास्त पेपरला जा, हवे तेवढे मार्क्स मिळतील. मार्क्स मिळण्यापेक्षा प्रश्न एन्जॉय करा, ठीक आहे. तुम्हाला पेपरसाठी हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढील 8-10 दिवसाच्या अभ्यासालाही शुभेच्छा देतो. मी आनंद वाघ या आधीच्या केलेल्या सर्व व्हिडिओंना ह्याच्यामधूनही तुम्हाला सांगत आलो की आवाहन पेला आणि प्रश्नांचा आनंदाने आनंद घ्या, प्रश्नांचा तुम्हाला कुठलीही अडचण वाटणार नाही, ठीक आहे. हा घटक किंवा हा व्हिडिओ आवडला असेल तरी लाईक करा. आता थांबतोय. गुड डे, तुम्हाला पुन्हा एकदा बेस्ट लक, बाय.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.